नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
माणकापूर येथील राजेंद्र माळी यांचे निधन, परिसरात हळहळ. मानकापूर तालुका निपाणी येथील प्रतिष्ठित नागरिक राजेंद्र धनंजय माळी वय वर्ष 80 यांचे दिनांक 8 मे 2024 रोजी पहाटे आकस्मिक निधन झाले. त्यांच्या पश्चात 4 मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. राजेंद्र माळी यांचा स्वभाव मनमिळाऊ स्वभावाचा होता. त्यांच्या अचानक जाण्याने माळी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सामाजिक कार्यकर्ते प्रमोद माळी यांचे ते वडील होत. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.